चढता चढता धरा हात की वाटन से रुंदा, अन जाळी मंदी पिकली करवंद, जाळी मंदी पिकली करवंद. नमस्कार मंडळी, तुम्ही या लावणीचा व्हिडिओ पाहिलाय? त्यात एक ढोलकीवाला आहे आणि त्याची भूमिका केली आहे आपल्या सगळ्यांचे लाडके पु ल देशपांडे यांनी. चला तर पुलंच्या अशा असंख्य आठवणींना उजाळा देत आम्ही एक नवीन नाटक घेऊन येतोय, ज्याचं नाव आहे जावे पुलंच्या गावा. शुभारंभाचा प्रयोग अठ्ठावीस मार्चला सायंकाळी सात वाजता ज्योत्स्ना भोळे सभागृह पुणे येथे, त्यानंतर पाच एप्रिलला शिवाजी मंदिर दादर आणि तेरा एप्रिलला यशवंत नाट्य मंदिर माटुंगा येथे. लवकरात लवकर आपापली तिकीटं बुक करा आणि आता आपली पुढची भेट पुलंच्या गावी. नमस्कार.